श्री क्षेत्र नृसिंहवाडीत श्री दत्त गोपाळकाला उत्सवाची ललिताच्या कीर्तनानं उत्साहात सांगता झाली. यावेळी दत्तदेव संस्थानच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्सव काळात सात दिवस मंदिर दिवसरात्र दर्शनासाठी खुलं होतं. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा राज्यातील भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. श्री दत्त महाराजांची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारीपासून श्री दत्त गोपाळकाला उत्सवास प्रारंभ झाला होता. यानिमित्त विविध धार्मिक विविध धार्मिक उत्स तसेच अन्य कार्यक्रमांचं आयोजन दत्तदेव संस्थांमार्फत करण्यात आलं आहे. या उत्सवाला जागरणाचा उत्सव म्हणून देखील ओळखलं जातं. या उत्सव काळात मुख्य मंदिरात पहाटे पाच वाजता श्रींची षोडशोपचार पूजा, सकाळी सात वाजता संहिता पारायण, दुपारी बारा वाजता श्रींची पंचोपचार पूजा, सायंकाळी सात वाजता पवमान पंचसूक्त पठण व श्रींच्या उत्सवमूर्तीसमोर नामस्मरण, रात्री बारा वाजता श्रींच्या चरणकमलांची महापूजा, रात्री दोन नंतर धूपदीप, आरती व श्रींचा पालखी सोहळा असे नित्य कार्यक्रम संपन्न झाले. याशिवाय उत्सव काळात अन्य विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सौ स्वराली पणशीकर कुलकर्णी, अमोल पटवर्धन व अभिषेक पटवर्धन, रोहित पुजारी, पंडित भुवनेश्वर कोमकले यांचं गायन, अनिकेत घिवलीकर यांचं सतारवादन, हरिभक्तपरायण शरदबुवा घाग यांचं कीर्तन तसेच वेदमूर्ती घनपाठी गोपाळ भुजंगराव जोशी पुणे यांचं ऋग्वेद संहिता क्रमपारायण करण्यात आलं. गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता दहीहंडीचा पारंपरिक कार्यक्रम झाला. यावेळी येथील गवळी बांधव उपस्थित होते. शुक्रवारी पहाटे तीन वाजता श्रींचा पालखी सोहळा, आरती तसेच सकाळी श्रींची पूजा व हरिभक्तपरायण वठारकर बुवा यांच्या कीर्तनानं उत्सवाची सांगता झाली. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.